नमस्कार, Maharashtra Maza या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की बँक अर्थसहाय्य म्हणजे बँक लोन बचत गटांना मिळवण्यासाठीचा जो फॉर्म होता तो आपण सोप्या पद्धतीने भरण्याचा प्रयत्न केलेला आहे. की जर कोणाला त्या फॉर्म संबंधी अडचणी असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा, आपण ते प्रश्न सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. आज उर्वरित फॉर्म म्हणजे बँक अर्थसहाय्य बँक लोन मिळवण्यासाठी जो फॉर्म आहे त्याचा उर्वरित भाग म्हणजे MCP सूक्ष्म गुंतवणूक आराखडा, हा फॉर्म कसा भरायचा हे आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. अत्यंत सोप्या पद्धतीने आपण हा फॉर्म कसा भरायचा हे बघत आहोत की नक्कीच जर कोणाला फॉर्म भरण्यासंबंधी अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, आपण ते प्रश्न जे असतील ते सोडवण्याचा नक्कीच प्रश्न करणार आहोत. तर आता आपण बघतोय की सूक्ष्म गुंतवणूक आराखडा हा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे. हा फॉर्मसुद्धा बँक अर्थसहाय्य या फॉर्मसोबत जोडून देणं आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला हा फॉर्म म्हणजे सूक्ष्म गुंतवणूक आराखड्याचे 3 फॉर्म आहेत ते सुद्धा भरणं आवश्यक असल्यामुळं त्याचा आपण सेपरेट व्हिडिओ आज बनवत आहोत. तर प्रथमतः आपण सूक्ष्म गुंतवणूक आराखडा या फॉर्ममध्ये सुरुवातीला आपण आपले जे बचत गटाचं नाव आहे रेकॉर्डप्रमाणे तेच इथं नाव टाकणं आवश्यक आहे. जिजाऊ महिला स्वयंसहायता समूह असं जर नाव असेल तर ते पूर्ण नाव यामध्ये इथं टाकणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण इथं गावाचं नाव बघत आहोत, गावाचं नावसुद्धा इथं टाकणं आवश्यक आहे. तुम्ही गावाचं नाव तुमच्या जे आहे ते गावाचं नाव टाकणं आवश्यक आहे. नंतर इथं आपण बघतोय सदस्याचं नाव म्हणजे तुमचं रेकॉर्डनुसार जसं सिरियल क्रमांक आहे त्याच सिरियल क्रमांकानुसार इथंसुद्धा या फॉर्मवरती सूक्ष्म गुंतवणूक आराखड्याच्या फॉर्मवरती तुम्हाला सदस्यांची, अध्यक्ष, सचिवांची सर्वांची नावे हे सिरियलप्रमाणेच टाकणं आवश्यक आहे. जर तुमचे रेकॉर्डला वेगळं नाव असेल क्रमांक आणि इथं जर वेगळं असेल तर त्यामुळंसुद्धा तुमचा बँक अर्थसहाय्याचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो मायक्रो इन्व्हेस्टमेंट सूक्ष्म गुंतवणूक आराखड्याचा. त्यामुळं रेकॉर्डप्रमाणेच तुम्हाला याच्यावरती नावं टाकणं आवश्यक आहे. तस 1 नंबरला जर अध्यक्षाचं नाव असेल तर त्याचनुसार या सूक्ष्म गुंतवणूक आराखड्याच्या फॉर्मवरसुद्धा 1 नंबरला अध्यक्षाचंच नाव असणं अपेक्षित आहे, हे लक्षात घ्या. महत्त्वपूर्ण आहे की रेकॉर्डनुसारच तुम्हाला रेकॉर्डच्या सिरियलनुसारच तुम्हाला इथं ह्या सूक्ष्म गुंतवणूक आराखड्याच्या फॉर्मवरती नावं टाकायची आहेत. इथं अध्यक्षाचं 1 नंबरला असेल, 2 नंबरला सचिवाचा असेल, 3 नंबरला जर बीकेचा असेल, 4 नंबरला सदस्याचा असेल तर प्रत्येकाचं पदावाईज इथं नाव टाकणं, सिरियलने नाव टाकणं आवश्यक आहे.
त्यानंतर इथं आपण बघतोय प्रस्तावित कर्ज रक्कम, म्हणजे प्रत्येक महिलेला किती कर्ज हवं आहे, म्हणजे 10,000 हवं आहे, 12,000 हवं आहे, 15,000 हवं आहे, 20,000 हवं आहे. यासाठी प्रत्येक महिलेचं प्रस्तावित म्हणजे किती कर्ज हवं आहे प्रत्येक महिलेला, त्यानुसार इथं रक्कम टाकणं आवश्यक आहे. 10,000 असेल तुमची, 12,000 असेल, 15,000 असेल, 20,000 असेल, प्रत्येक महिलेची रक्कम इथं टाकणं आवश्यक आहे. त्यानंतर इथं कर्जाचे कारण महत्त्वपूर्ण आहे की तुम्हाला ते कर्ज तुम्ही जर समजा 12,000 रुपये कर्ज मागितलं बँकेला एका महिलेने, तर ते 12,000 रुपये कर्ज कोणत्या कारणासाठी पाहिजे आहे ते कर्जाचे कारणसुद्धा आपल्याला इथं लिहायचं आहे. म्हणजे तुम्हाला जर शिवण क्लाससाठी मशीन घ्यायची असेल तर त्या मशीन असेल, पापड उद्योग असेल तर पापडाची मशीन असेल तर ते सुद्धा आहे. कोणाला किराणा दुकान सामान घ्यायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही यावरती नमूद करू शकता. त्यामुळं तुम्हाला कर्ज जशी रक्कम प्रस्तावित केली आहे तसं कर्जाचे कारणसुद्धा तुम्हाला इथं या फॉर्मवरती टाकणं आवश्यकता आहे. आणि नंतर इथं प्राथमिक क्रमांक म्हणजे तुमचा जर एकूण 2 लाखाचा प्रथम वर्ष जर तुम्ही कर्ज घेणार असाल, म्हणजे पहिलेच वेळेस जर तुम्ही कर्ज घेणार असाल, तुमची एकूण जर तुमचे 2 लाखाचा प्रस्ताव तयार झाला तर त्यानुसार तुम्हाला सिरियल क्रमांकानुसार कोणत्या महिलेला प्रथम क्रमांकाला तुम्ही किती पैसे दिले आहेत तिच्या प्रस्तावित रकमेनुसार जर 12,000 पहिल्या अध्यक्षाला दिला असेल, त्यानुसार 2 क्रमांकाला सचिवाला दिला असेल, 3 नंबरला विकेला दिला असेल, 4 नंबरला सचिवाला दिला असेल, तर त्यानुसारच तुम्ही तिथं क्रमांक देणं आवश्यक आहे. सूक्ष्म गुंतवणूक आराखड्याच्या फॉर्मवरती 1 क्रमांकाला कोणाला दिलं आहे, 2 क्रमांकाला कोणाला दिलं आहे, 3 क्रमांकाला कोणाला दिलं आहे, हे सुद्धा क्रमांक तुम्हाला त्या सूक्ष्म गुंतवणूक आराखड्या या फॉर्मवर टाकणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानुसारच तुमचा बँकेचा प्रस्ताव म्हणजे कर्जाचा प्रस्ताव किती लाखाचा आहे त्यानुसारच ठरवला जातो. जर प्रथमच तुम्ही मागणी करत असाल पहिल्याच वेळेस तर तुमचा कमीत कमी 2 लाखाचा प्रस्ताव असणं अत्यंत गरजेचं आहे. 2 लाखाच्या वरती जर नंतर तुम्ही जर एक पहिलं कर्ज परतफेड केली असेल तर दुसरी वेळेस असेल तर तुम्ही तीच 3 लाखापर्यंत, 4 लाखापर्यंत, 5 लाखापर्यंत असं तुम्ही मागू शकता. म्हणजे प्रथम वेळेस असेल तर कमीत कमी तुम्ही 2 लाखाची मागणी करणं आवश्यक आहे. त्यानुसारच तुमचा प्रस्ताव किती लाखाचा आहे हे ठरवलं जातं. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचं म्हणजे सर्व माहिती फिलअप झाल्यानंतर, पूर्ण माहिती भरल्यानंतर फॉर्ममध्ये शेवटला अत्यंत महत्त्वाचा आहे गटाचा शिक्का मारणं आवश्यक आहे आणि अध्यक्ष आणि सचिवाची सही त्या सूक्ष्म गुंतवणूक आराखड्याच्या फॉर्मवर असणं अत्यंत गरजेचं आहे. जर आपला सही शिक्का नसेल तर आपला फॉर्मसुद्धा वापस येऊ शकतो, रिजेक्ट होऊ शकतो. त्यामुळं फॉर्मवर सर्व माहिती भरल्यानंतर फॉर्मवर शेवटी गटाचा शिक्का, अध्यक्ष आणि सचिवाची सही असणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
त्यानंतर आपण बघणार आहोत आता दुसरा फॉर्म म्हणजे कोणता आहे, खर्च व जमा अहवाल. काय आपण बघतोय, खर्च व जमा अहवाल हा फॉर्म आपण त्यानंतर बघतोय. त्यानंतर प्रथमतः आपल्याला यामध्ये टाकायचं आहे या फॉर्मवरती बचत गटाचं जे नाव आहे रेकॉर्डनुसार आपण खर्च जमा अहवालानुसार या फॉर्मवरती प्रथमतः सुरुवातीला आपण इथं बघतोय की गटाचे नाव जे रेकॉर्डप्रमाणेच गटाचं नाव आहे तेच नाव इथं टाकणं आवश्यक आहे. रेकॉर्डनुसारच इथं गटाचं नाव पूर्ण टाकणं आवश्यक आहे. जिजाऊ महिला स्वयंसहायता समूह असंच नाव असणं आवश्यक आहे. त्यानुसार इथं गावाचं नाव टाकणं आवश्यक आहे. आपण ज्या गावचे रहिवासी आहोत, जी ग्रामपंचायत आहे तिचं नाव इथं टाकणं आवश्यक आहे. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे ज्या दिवशी आपण हा सूक्ष्म गुंतवणूक आराखड्याचा फॉर्म आणि बँक अर्थसहाय्याचा फॉर्म भरतोय त्या दिवशीचा दिनांक इथं टाकणं अपेक्षित आहे. दुसरा दिनांक टाकायचा नाही, ज्या दिवशी आपण फॉर्म भरत आहोत त्या दिवशीचा इथंच दिनांक टाकणं आवश्यक. त्यानंतर आपण सुरुवातीला बघणार आहोत जमा बाजू. आपण इथं बघतोय जमा बाजू आणि खर्च बाजू. आपण वरची माहिती पूर्ण भरलेली आहे. त्यानंतर आपण जमा बाजू बघणार आहोत. मेंबरशिप म्हणजे सभासद फीस. जर आपण गटामध्ये सदस्य होण्याकरता जर काही 5 रुपये 10 रुपये सभासद फीस जर आकारत असेल तर ती सभासद फी इथं टाकणं आवश्यक आहे. जर घेत असेल सभासदांकडून फीस तर ती इथं टाकणं आवश्यक आहे. नसेल घेत तर इथं 0 टाकणं आवश्यक आहे. जर घेत असेल तर ती रक्कम टाकायची, नसेल घेत तर 0 टाकायचं. उत्पन्न व्याज, जर आपल्याला काही जर गटाचं उत्पन्न असेल म्हणजे एखादी गटामार्फत पिठाची गिरणी चालवली असेल, तिचं काही उत्पन्न असेल तर त्याच्यावर मिळणारं जे व्याज असतं ते व्याज रक्कम इथं टाकणं आवश्यक आहे. जर असेल तर, नसेल तर 0 टाकणं आवश्यक आहे. दंड म्हणजे आपण जर गटाच्या बैठकीला जर सदस्य कोणी उशिरा उपस्थित येत असेल, नसेल उपस्थित होत तर त्यानुसार आपण त्या गटातील सदस्यांना जो दंड आकारत असतो गटामार्फत ती दंडाची रक्कम इथं टाकणं आवश्यक आहे. जर आकारत असेल तर, नसेल आकारत तर 0. मिळालेले संसाधन सेवा फी म्हणजे जर काही गटामार्फत काही सेवा मिळाली आहे किंवा काही संसाधन व्यक्तीने काही सेवा दिली असेल तर त्या व्यक्ती सेवा फी असेल तर ती इथं टाकणं आवश्यक आहे. बँकेकडून मिळालेले व्याज म्हणजे तुमची अंतर्गत कर्ज वाटून हातातील रक्कम व्यतिरिक्त गटाची जी बँकेतील रक्कम असते त्यावर मिळणारं जे व्याज असतं ते व्याजाची रक्कम इथं टाकणं आवश्यक आहे. मिळालेले व्याज अनुदान म्हणजे त्या रकमेवर जे अनुदान मिळालेले व्याज आहे ते अनुदान इथं टाकणं आवश्यक आहे.
आणि जर काही ऑदर उत्पन्न असेल तुमच्या गटाचं तर ते उत्पन्न इथं टाकणं आवश्यक आहे. म्हणजे आणि इथं सर्व एकूण 7 क्रमांकाची इथं टोटल येणं आवश्यक आहे. जर जमा बाजू जर अधिक असेल आणि खर्च जर कमी असेल तर तो गट 1 नंबर म्हणजे चांगला गट समजला जातो. किंवा जर तुमची जमा बाजू कमी आणि खर्च बाजू जर जास्त असेल तर तुमचा गट हा तुमच्या संचित म्हणजे तुमच्या तो गट म्हणजे काय आहे की तुम्ही जी रक्कम जमा केलेली आहे त्याच तुमच्या अंतर्गत रकमेतून तुम्ही खर्च करत असल्यामुळं तो गट थोडा नाजूक गट समजला जातो, थोडा विस्कळीत गट समजला जातो. त्यामुळं कधीही गटाची जमा बाजू ही अधिक असली पाहिजे आणि खर्च बाजू ही कमी असली पाहिजे. त्यानुसार आपण बघतो इथं आता खर्च बाजू बघणार आहोत आपण. खर्च बाजू म्हणजे बुककीपरचे मानधन. जर आपण आपल्या गटांचे रेकॉर्ड लिहिण्यासाठी आपल्या गटामध्ये जर कोणी लिहित नसेल तर आपण बाहेरील व्यक्तीकडून जर आपल्या गटाचं रेकॉर्ड लिहित असेल तर त्या बाहेरील व्यक्तीला जेवढी रक्कम दिली जाते ती रक्कम इथं लिहिणे आवश्यक आहे. जर TADA प्रवास भत्ता 2 क्रमांक TADA प्रवास भत्ता, आपले अध्यक्ष सचिव काही गटाच्या कामानिमित्त बाहेरगावी कुठंतरी प्रवासानिमित्त गेले असल्यास त्यांना जो प्रवासादरम्यान जो भत्ता दिला जातो TADA ती रक्कमसुद्धा इथं टाकणं आवश्यक आहे. स्टेशनरी व इतर खर्च म्हणजे आपल्या गटाला जी स्टेशनरी व इतर खर्च करण्यासाठी स्टेशनरी घेण्यासाठी काही खर्च करावा लागत असतो तो खर्च यामध्ये टाकणं आवश्यक आहे. बँक चार्जेस म्हणजे आपल्याला चेकबुक असेल किंवा काही बँक पासबुक असेल, ATM card असेल, कोणत्याही कारणास्तव जर आपल्याला बँकेचे चार्ज लागत असतील तर ते चार्ज रक्कम इथं टाकणं आवश्यक आहे. विमा हप्ता, जर गटामार्फत काही विमे काढले असतील गटाचे तर ती विम्याची रक्कम इथं टाकणं आवश्यक आहे. जसे PMSSGY वेगवेगळे जे विमे असतात ते गटामार्फत विमे काढलेले असल्याची त्याची रक्कम इथं टाकणं आवश्यक आहे. समुदाय मानधन म्हणजे तुमचं कम्युनिटी केडर, म्हणजे तुमचं जर काही कम्युनिटी केडर असेल तर त्यांचं मानधनसुद्धा तुम्हाला या बॉक्समध्ये जी रक्कम दिलेली असते मानधनाची ती रक्कम इथं टाकणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर ग्रामसंघ, प्रभाग संघ यांना दिलेले व्याज, जर तुम्ही अंतर्गत कर्ज म्हणजे ग्रामसंघाकडून प्रभाग संघाकडून काही व्याज कर्ज घेतलेलं असेल आणि तुम्हाला ते कर्ज परतफेडीनंतर तुम्हाला त्यावरती जे व्याज द्यावं लागत असेल ते व्याजाची रक्कमसुद्धा इथं टाकणं आवश्यक आहे. इंटरेस्ट पेड टू बँक म्हणजे बँकेला दिलेले व्याज, म्हणजे तुमच्या गटाने काही जर पहिलं कर्ज घेतलं असेल बँकेकडून तर ते कर्ज परतफेड करताना तुम्हाला जे व्याज द्यावं लागतं आहे त्या कर्जावरती ते कर्जाचं व्याजसुद्धा ह्या बॉक्समध्ये टाकणं आवश्यक आहे.
त्यानंतर इंटरेस्ट पेड टू ऑदर, जर तुम्ही कोणाकडून बाहेरील व्यक्तीकडून म्हणजे ऑदर फायनान्सकडून जर तुम्ही कर्ज घेतलं असेल तुमच्या गटाला तर त्या कर्जावर द्यावं लागणारं जे व्याज असतं ते व्याजाची रक्कमसुद्धा तुम्हाला यामध्ये टाकणं आवश्यक आहे. ऑदर एक्सपेंडिचर म्हणजे इतर खर्च जो तुमचा असतो, जर मग चहा पाण्याचा असेल कोणताही इतर खर्च जो असतो गटाअंतर्गत तो खर्च यामध्ये टाकणं आवश्यक आहे आणि त्या सर्व 7 क्रमांकाची टोटल या बॉक्समध्ये करणं आवश्यक आहे. म्हणून तुम्हाला जी आहे की जमा बाजू आणि खर्च बाजू म्हणजे तुमची बचत गटाची ही जमा बाजू जास्तच रक्कम असली पाहिजे आणि खर्च बाजू ही कमीच असली पाहिजे, तरच तुमचा गट हा सुरळीत चालतो असं समजलं जातं. म्हणून अत्यंत महत्त्वाचा फॉर्म आहे सूक्ष्म गुंतवणूक आराखड्याचा. त्यानुसार शेवटी आपण बघतोय पूर्ण फॉर्म भरल्यानंतर सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला शेवटीसुद्धा या फॉर्मवरती सुद्धा गटाचा शिक्का आणि अध्यक्ष आणि सचिवाची स्वाक्षरी करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याशिवाय तुमचा फॉर्म पूर्ण भरला असं समजलं जात नाही किंवा पूर्ण आहे असं समजलं जात नाही. त्यामुळं शेवटी फॉर्म भरल्यानंतर सर्व माहिती पुन्हा चेक करून आपण शेवटी आपल्या गटाचा शिक्का आणि अध्यक्ष आणि सचिवाची स्वाक्षरी करणं अत्यंत गरजेचं आहे. आपण सुरुवातीला बघितलं आहे की सूक्ष्म गुंतवणूक आराखडा, त्यानंतर खर्च व जमा अहवाल. आता आपण तिसरा फॉर्म बघणार आहोत, अत्यंत महत्त्वाचे आहे 3 फॉर्म. आपण तिसरा फॉर्म अत्यंत महत्त्वाचा आहे, तो आता लगेच बघणार आहोत. तिसरा फॉर्म म्हणजे आपण इथं बघतोय दायित्व व मालमत्ता दर्शवणारा तक्ता. हा फॉर्मसुद्धा तिसरा आणि शेवटचा फॉर्म आहे जो बँक अर्थसहाय्य या फॉर्मसोबत बँकेमध्ये जमा करण्यास महत्त्वाचा असतो. त्यानुसारच आपला प्रस्ताव, आपलं गट कशा पद्धतीचा चालतो, सर्व माहिती आपले या 3 फॉर्मवरूनच त्या फॉर्मवरती बँकेमध्ये जात असते. त्यानुसार आपल्याला शेवटचा महत्त्वाचा फॉर्म आहे दायित्व व मालमत्ता दर्शवणारा तक्ता. यामध्ये सुद्धा आपल्याला सुरुवातीला रेकॉर्डप्रमाणे बचत गटाचं नाव टाकून घ्यायचं आहे आपलं, त्यानंतर गावाचं नाव टाकून घ्यायचं आहे आणि स्टेटमेंट दिनांक म्हणजे ज्या दिवशी आपण बँक अर्थसहाय्य आणि MCP form भरतोय त्या दिवशीचा दिनांक इथं टाकणं, त्या दिवशीचा दिनांक इथं टाकणं आवश्यक आहे की दिनांक आपण ज्या दिवशी फॉर्म भरतोय त्या दिवशी बँक अर्थसहाय्याचा MCP form त्या दिवशीचा दिनांक टाकणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण पहिल्यांदा इथंही बघू मालमत्ता बाजू आणि देयके बाजू. पण मालमत्ता बाजू सुरुवातीला बघूया. हातातील रोख रक्कम म्हणजे बँकेमध्ये जमा, बचत गटाची बँकेमध्ये जमा असेल, अंतर्गत कर्ज दिलेलं असेल आणि उर्वरित जी हातात रक्कम असेल ती हातातील रक्कम या रकण्यामध्ये टाकणं आवश्यक आहे. बँकेतील ठेव म्हणजे अंतर्गत कर्ज दिलेलं असेल किंवा बँकेतील हात म्हणजे गटातील हातातील जी रक्कम आहे ती हातातील रक्कम सोडून जी बँकेत तुमची ठेव आहे ठेवलेली ती ठेव रक्कम इथं टाकणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला बँकेत प्रति महिन्याला 10,000, 12,000, 1,500 अशी एंट्री करणं आवश्यक आहे. त्यानुसारच तुमचं क्रेडिट हे वाढत चालत असतं. बँकेमध्ये तुमच्या एंट्र्या वाढत चालत असतात, तुमचं रेकॉर्ड तयार होत असतं. त्यामुळं तुम्हाला बँकेमध्ये प्रति महिन्याला तुम्हाला काही रक्कम टाकणं काढणं हे करणं गरजेचं असतं. त्यानुसारच तुमचं बँकेतील रेकॉर्ड चांगल्या पद्धतीचं तयार होत असतं, तुमची पत निर्माण होत असते चांगल्या प्रकारची. त्यानुसारच बँकेतील ठेव घेतला आपण. बँकेचे सभासदाकडे असलेले कर्ज येणे बाकी म्हणजे अंतर्गत कर्ज आपल्याला सदस्याला, गटातील सदस्याला दिलं आहे आणि त्या सदस्याने कर्ज वेळेत मुदतीत फेडलेलं नाही, म्हणजे त्याच्याकडे जे बाकी आहे ती रक्कम इथं टाकणं आवश्यक आहे. ग्रामसंघ प्रभाग संघाची सभासदाकडून कर्ज येणे बाकी म्हणजे काय आहे की एखाद्या सदस्याने ग्रामसंघाकडून प्रभाग संघाकडून जर काही रक्कम कर्ज स्वरूपात घेतली असेल आणि ती त्यांना वापस करणं, ग्रामसंघाला किंवा प्रभाग संघाला वापस करणं गरजेचं आहे. ते म्हणजे वेळीच विहित मुदतीत जर वापस केलेलं नसेल तर ती जी बाकी आहे त्या सदस्याकडे ती बाकी तर टाकणं आवश्यक आहे. सभासदाकडे इतर कर्ज येणे बाकी, जर काही अंतर्गत कर्जाव्यतिरिक्त जर इतर कर्ज असेल सभासदाकडं गटातील, ते कर्जसुद्धा इथं ती रक्कम इथं टाकणं आवश्यक आहे. ग्रामसंघ प्रभाग संघातील बचत म्हणजे जी गटाने ग्रामसंघाला किंवा प्रभाग संघाला काही प्रति महिन्याला 100-200 रुपयाच्या प्रमाणात जे रक्कम ठेवलेली असते बचतीसाठी, ती जी एकूण बचत आहे ती बचतसुद्धा इथं टाकणं आवश्यक आहे. म्हणून अत्यंत महत्त्वाचं आहे की एकूण 4 जे रकाने आहेत ते रकान्याची सर्व टोटल इथं येणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण मालमत्ता बाजू बघितलेली. मालमत्ता बाजू ही देयके बाजूपेक्षा अधिकच असणं आवश्यक आहे. त्यानुसार आपण आता देयके बाजू बघणार आहोत. देयके बाजूमध्ये सभासद वर्गणी म्हणजे जर तुम्ही बचत गटामध्ये जर सभासद होण्यासाठी ग्रामसंघामध्ये किंवा कशामध्ये सदस्य होण्यासाठी जर फी आकारत असाल तर इथं ती रक्कम टाकणं आवश्यक आहे. नसेल आकारत तर शून्य टाकणं आवश्यक आहे. प्रभाग संघाची कर्ज येणे बाकी म्हणजे जर प्रभाग संघ ग्रामसंघाने जर काही गटाकडून कर्ज घेतलेले असेल तर ते कर्ज गटाला वापस येणं असेल तर त्याची बाकीसुद्धा इथं लिहिणं आवश्यक आहे. बँक कर्जाची येणे बाकी म्हणजे बँकेत कर्जाची येणे बाकी जर प्रथम कर्ज असेल तर त्याचं येणार नाही. द्वितीय कर्ज तृतीय कर्जासाठी ते महत्त्वाचं आहे. इतर कर्ज येणे बाकी म्हणजे इतर कर्ज जर तुम्ही कोणाला कर्ज दिलेलं असेल अंतर्गत कर्जाव्यतिरिक्त किंवा अदर कोणाला, तर ते कर्जसुद्धा येणे बाकी असेल तर त्याचं इथं टाकणं आवश्यक आहे. फिरता म्हणजे अनुदान, फिरता निधी म्हणजे तुम्हाला फिरता निधी जी रक्कम मिळालेली आहे 12,000, 15,000, 10,000 ती इथं टाकणं आवश्यक आहे. स्टार्टअप ही सध्या तरी स्टार्टअप अनुदान आपल्याकडे गटांना चालू झालेली योजना नाही. त्यानंतर त्यामुळे इथं फक्त डॅश करणं आवश्यक आहे.
इथं 0 लिहिणं आवश्यक आहे. काही अत्यंत महत्त्वाचा अनुदान पुरस्कार, जर गटाला काही वेगवेगळे पुरस्कार मिळाले असेल, ग्रामपंचायतीचा पुरस्कार असेल, जिल्हा परिषदेचा असेल, महाराष्ट्र शासनाचा असेल, आपल्या उमेदचा असेल, काही पुरस्कार मिळून त्याची जी रक्कम मिळालेली असते ती रक्कम इथं टाकणं आवश्यक आहे. अदर अनुदान, इतर अनुदान, जर तुम्हाला गटाला इतर काही अनुदान मिळालेलं असेल कोणत्या संस्थेकडून, ग्रामपंचायतकडून, 13व्या, 14व्या, 15व्या वित्त आयोगाकडून काही जर अनुदान मिळालेलं असेल तर ते अनुदान या फॉर्ममध्ये या रकान्यामध्ये टाकणं आवश्यक आहे. आणि एकूण सर्व रक्कम जी आहे ते इथं शेवटच्या बॉक्समध्ये टोटल या बॉक्समध्ये करणं आवश्यक आहे. म्हणजे जर बघितलं तर मालमत्ता बाजू ही देयके बाजूपेक्षा अधिकच असणं आवश्यक आहे. त्यानुसारच आपली बँकेतील पत आणि गुंतवणूक कशा पद्धतीची आहे, हे आपला गट कशा पद्धतीचा आहे हा ठरवला जातो बँकेमार्फत आणि त्यानुसारच आपल्याला बँकेकडून कर्ज अदा केले जातं. आणि हा फॉर्म भरल्यानंतर शेवटीसुद्धा आपल्याला इथं शेवटी गटाचा शिक्का आणि अध्यक्ष आणि सचिवाची स्वाक्षरी असणं महत्त्वाचं आहे. आपण अत्यंत महत्त्वाचे म्हणजे तीनही फॉर्म इथं बघितलेले आहेत. सोप्या पद्धतीने बँक अर्थसहाय्याची आपण लिंकसुद्धा या फॉर्म डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहोत. नक्कीच तुम्हाला बँक अर्थसहाय्याचा आपण त्यासाठी सेपरेट असा व्हिडिओ बनवलेला आहे आणि MCP फॉर्मचासुद्धा सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. नक्कीच त्यामुळं तुम्हाला दोनही फॉर्म कशा पद्धतीने भरायचे, वेगवेगळे फॉर्म आहेत, दोन्ही सोबतच बँकेमध्ये सादर करायचे आहेत सोबत, त्यासाठी आपण बघितलेलं आहे डॉक्युमेंटसुद्धा काय काय लागते सर्व आपण पाठीमागील व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहोत. नक्कीच तुम्हाला दोनही फॉर्म भरून बँकेत तुमचे सर्व गटाचा असेल, वैयक्तिक पासबुक असेल, पॅन कार्ड असेल, तुमचं सर्व डॉक्युमेंट जोडूनच तुम्हाला सर्व सदस्यांचे बँक पासबुक, आधार कार्ड, अध्यक्ष सचिवाचे पॅन कार्ड हे सर्व डॉक्युमेंट जोडून आपण पाठीमागील व्हिडिओमध्ये सर्व माहिती दिलेली आहे. त्यामुळं पाठीमागील व्हिडिओसुद्धा नक्की बघा आणि त्या व्हिडिओमधूनच हा व्हिडिओसुद्धा बघा की MCP form कशा पद्धतीने भरायचा. सोप्या पद्धतीने आपण सर्व माहिती यामध्ये सांगितलेली आहे. नक्कीच तुम्हाला काही जर अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचे प्रश्न आपण सोडवण्याचा प्रश्न नक्कीच आपण जे तुमचे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.